शिरपूरमध्ये 4,11,000च्या बनावट नोटांसह चार तरुण अटकेत, गुजरात कनेक्शन उघड. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात शिरपूर खालचेगाव बौद्धवाडा येथे पोलिसांनी तब्बल 4,11,500 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. या प्रकरणी चार तरुणांना अटक करण्यात आली असून चौकशीत गुजरात आणि मनमाड कनेक्शन उघड झाले आहे. शिरपूर शहर पोलिसांनी संशयित हालचालीवरून ट्रिपल सीट दुचाकीवर फिरणाऱ्या तिघांना अडवून झडती घेतली असता मोठ्या प्रमाणात हुबेहूब बनावट नोटा सापडल्या. अटक करण्यात आलेल्यांमध्ये पुंडलिक उर्फ समाधान नथा पदमोर, पिरन सुभाष मोरे आणि रंगमल रतिलाल जाधव यांचा समावेश आहे. सखोल चौकशीत आरोपी पुंडलिक पदमोर याने या नोटा गौरव सुखदेव ठोंबरे, राहणार चांदवड, नाशिक याने पुरवल्याची कबुली दिली. आरोपींनी या बनावट नोटा फॉरवर्ड करण्याचे काम हाती घेतल्याचे उघड झाले आहे. त्या बदल्यात त्यांना 20 ते 30 हजार रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. पोलिसांनी तातडीने गौरव ठोंबरेलाही अटक केली असून या बनावट नोटांचे धागेदोरे गुजरातमधील भुजपर्यंत पोहोचल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून आणखी काही जणांची नावे समोर येण्याची शक्यता आहे.
दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 13:15 वाजेच्या सुमारास पुंडलिक पदमोर, राहणार हट्टी, तालुका साक्री आणि दुसरा पिरन सुभाष मोरे, राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव, राहणार ऐंचाडे, तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे 4,11,500 रुपयाच्या 500 रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे, राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास API Hemant Patil साहेब करीत आहे.
या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून बनावट नोटा बाजारात येण्याची शक्यता लक्षात घेता नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे. बाजारात संशयास्पद नोटा आढळल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधा असेही सांगण्यात आले आहे.